हिवाळ्यातील भाज्या प्रत्येक जण आवडीने खातो आणि तेवढ्या टेस्टीही लागतात. त्या मौसममधल्या भाज्या खूपच मस्त लागतात. त्यातलीच आपण आज भाजी बनवतोय मेथीची एकदम वेगळ्या पद्धतीने. जेव्हा या पद्धतीने बनवताल पहिली पद्धतही विसरून जाताल, इतकी चविष्ट आणि टेस्टी भाजी बनते, मुलंही आवडीने खातील. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मेथीची एक गड्डी घेतलेली आहे, तिला स्वच्छ निवडून घेतलेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आणि बारीक चिरून घेतलेलं आहे ते अशा प्रकारे. त्यानंतर गॅसवरती एक कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा रंग बदलायला लागला की लगेच यामध्ये मेथी टाकून घ्यायची आहे. खूपच चविष्ट ही मेथी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीने, सगळेच आवडीने खातील. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची ही मेथीची भाजी तयार होते. करायला खूपच सोपी पद्धत आहे. आता इथे लसूण छान असा थोडासा लालसर व्हायला सुरुवात झाली, यामध्ये लगेच मेथी टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये अगोदर जर मेथी थोडीशी फ्राय केली किंवा थोडीशी परतून घेतली तर कडवटपणा हा कमी लागतो किंवा कडवटपणा हा नाहीसा होतो. त्यानंतर छान अशी लसूण आणि तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मुलंसुद्धा आवडीने खातील अशा प्रकारच्या भाज्या एकदम वेगळ्या चवीच्या लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूपच मस्त आणि एकदम तडकेबाज ही भाजी तयार होते. अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यानंतर एक मिनिटभर आपल्याला ही भाजी जी आहे परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि लसणामध्ये. आता भाजीला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची, म्हणजे 1 ते 2 मिनिट. तर बघू शकता भाजीतलं पाणीसुद्धा आटायला आता सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने खात्री आहे माझी, नक्कीच बनवून बघा की अजिबात भाजी कडवट होणार नाही, सगळेच आवडीने खातील. त्यानंतर भाजीतलं पाणी आटलं, भाजी काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 3 चमचे मी हरभरा डाळ भाजून घेतलेली आहे तेल न टाकता. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे ते तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ भाजलेले नाहीत. त्यानंतर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून. तर ते अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये पुन्हा तेल टाकून घ्यायचं. इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये पुन्हा लसूण घालायचं आहे. तर आपण मेथीची बनवतोय लसूणी मेथी, खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. त्यानंतर बारीक चिरलेला, खूप बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. जास्त लसणामुळे मेथीची भाजी खूपच चविष्ट तयार होते. तर इथे आता लसूण कमी गॅसवरती थोडासा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही अशा प्रकारची मेथी बनवताल, खूपच चविष्ट ही मेथी तयार होते. त्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे देखील टाकून घेतलेले आहे मी.
लसूण थोडासा ब्राऊन व्हायला सुरू झालेली आहे. तर बघू शकता छान असा लसूण आपला इथे लालसर झालेला आहे. तर जास्तही लाल करू नका. तर अशा प्रकारे थोडासा तेलामध्ये वेगळा कलर दिसायला लागला की लगेचच आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा टाकून घ्यायचा आहे. तो कट करून घेतलेला आहे. तो अशा प्रकारे कांदा देखील यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता इथे कमी गॅस ठेवूनच आपल्याला हा कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर इथे कमी गॅस ठेवायचा, कांदा छान असा परतून निघतो, बघू शकता. त्यानंतर इथे 2 मिरच्या मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतल्या. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं. कांदा आता छान असा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक छोटा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर कांदा छान असा परतून झाला, टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. टोमॅटो जर आवडत असेल तर तुम्ही इथे जास्तही वापरू शकता. इथे मी छोटा टोमॅटो वापरलेला आहे. त्यानंतर टोमॅटोही छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो आणि कांदा परतत असताना गॅस हा कमीच ठेवायचा, त्यामुळे छान अशा भाज्या आपल्या तेलामध्ये शिजल्या जातात. तर इथे आता टोमॅटो आणि कांदा छान असं परतून झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये हरभरा डाळ, शेंगदाणा आणि तिळीचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे वाटण जर बनवून जर तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये घातलं, अशा प्रकारची भाजी जर खूपच मस्त आणि चविष्ट ही भाजी तयार होते. अगदी रेस्टॉरंट हॉटेलसारखी भाजी तयार होते. नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनते, मुलंसुद्धा आवडीने खातील, अजिबात नाकं मुरडणार नाही ह्या मेथीपुढे. नक्की बनवा, एकदा तरी बनवून बघा. त्यानंतर आता वाटण परतून झालं, यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. एक चमचा इथे लाल तिखट टाकलं, एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकला, थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा इथे घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता एवढेच मसाले मी वापरलेले आहेत, तरीसुद्धा ही मेथीची भाजी खूपच चविष्ट बनलेली आहे. तर आता कमी गॅस ठेवूनच आपल्याला हे मसालेसुद्धा या वाटणामध्ये छान असे परतून घ्यायचे. तर बघू शकता छान मसालेसुद्धा परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सुकं सुकं जर वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे फुल गॅस करायचा आहे, म्हणजे आपल्याला हे वाटण जे आहे छान असं पाण्यामध्ये तर शिजवून घ्यायचं. तर अशा प्रकारे गोल गोल फिरवत छान असं सगळीकडे मिक्स करायचं. त्यानंतर आता इथे फुल गॅसच ठेवायचा आहे, म्हणजे आपलं वाटण जे आहे ते छान परतून निघेल. त्यानंतर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहे. आता मीठ टाकलेलं आहे, मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं. आता हे वाटण जे आहे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. यावरती 1-2 मिनिट आपण झाकण ठेवून छान असं शिजवून घेणार आहोत.
त्यामुळे वाटणाचा जो वास असतो, कच्चेपणा असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि छान असं शिजेल. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे वाटण एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे, म्हणजेच परतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण लगेचच भाजी टाकून घेणार आहोत. तर इथे भाजी टाकून घ्यायची आहे. अर्धवट शिजवलेली ही भाजी आहे मगाशी, तर आता टाकून घ्यायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. ते गरम पाणी आपल्या भाजीमध्ये वापरायचं, त्यामुळे टेस्ट अजिबात वेगळी लागत नाही किंवा जातही नाही, भाजीची ओरिजिनल टेस्ट छान अशी लागते. तरी अगोदर भाजी मिक्स करून घ्यायची. पाणीसुद्धा गरम करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपला जेवढी पातळ किंवा घट्ट किती ग्रेव्ही हवी त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे भाजीचा कडवटपणाही लागत नाही आणि भाजीसुद्धा चविष्ट बनते. तर बघू शकता आता मस्त अशी भाजी परतून झालेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. किती मला पातळ घट्ट हवी त्यानुसार यामध्ये पाणी टाकणार आहे. तर आता इथे मी अगोदर अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मी संपूर्ण पाणी यामध्ये भाजीमध्ये एक वाटी पाणी वापरलेलं आहे. पुन्हा एक अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. तर अगोदर बघूयात किती घट्ट किंवा पातळ होते ती. जास्त पातळही करू नका, ही भाजी घट्ट छान लागते. तर पुन्हा थोडंसं पाणी वाढवलेलं आहे यामध्ये, पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मेथीची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. अशा प्रकारची मेथीची भाजी या हिवाळ्यामध्ये एकदा तरी नक्की बनवून खा. प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. आता इथे पाणी टाकून झालेलं आहे. आता कमी गॅस करायचा आणि एक 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण खोलून बघूयात, इथे भाजी मस्त शिजलेली आहे. भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर आता यामध्ये थोडंसं बटर टाकून घेऊयात. बटर नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल किंवा थोडंसं तूपसुद्धा टाकू शकता. तर मी एक स्लाइस इथे छोटीशी बटरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा थोडासा गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, एक अर्धा चमचा. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या यावरून एक तडका द्यायचा आहे. तर मी एक पातेलं गॅसवरती ठेवलं आहे. यामध्ये एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. आता यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेतलेला आहे, 7 ते 8 पाकळ्या. त्यानंतर लसूण थोडासा ब्राऊन झाला की 2 लाल मिरच्या टाकून घेतल्या आणि हा तडका जो आहे भाजीवरती टाकून घ्यायचा. आता भाजीचा गॅस हा बंद करायचा आहे आणि तडका टाकून घेतल्यावर छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथे मस्त मेथी मसाला आपला इथे तयार झालेला आहे, म्हणजेच लसूण मेथी इथे तयार झालेली आहे. चला तर मग आता लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर किती मस्त आणि चटपटी ती भाजी दिसत आहे. सगळे आवडीने खातील. या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.